होश में आओ. ठाणे महानगरपालिका होश में आओ. ठाणे महापालिका आयुक्त तर्फे विनंती, कचरा कुंडी साफ करा.
नमस्कार, Mumbai Outlookमध्ये तुमचं स्वागत आहे. ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात कचऱ्याची समस्या निर्माण झाली आहे. त्यावर मात करण्यात ठाणे महापालिकेला यश येत नाही. त्यामुळे शहरातील अनेक सोसायट्यांच्या दारात कचऱ्याचे ढीग लागले आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष suhas desai यांनी ठाणे पालिका मुख्यालयासमोर कचरा टाकला. शहरातील अनेक भागातून मागील दहा दिवसांपासून कचरा पूर्णपणे उचलला गेलेला नाही. ठाणे महापालिका क्षेत्रातील कचरा सीपी तलाव कचरा संचलन केंद्रात नेला जातो. त्यानंतर तो डायघर व शहरातील मोकळ्या भूखंडावर टाकला जातो. परंतु सीपी तलाव येथे कचऱ्याला लागलेल्या आगीच्या घटनेनंतर कचरा टाकण्यास विरोध दर्शवत स्थानिकांनी आंदोलन केल्यामुळे मोठा पेच निर्माण झाला आहे. ठाणे शहरातील कचरा उचलला जात नसल्याने रस्त्या रस्त्यावर तसेच सोसायट्यांबाहेर कचऱ्याचे ढीग साचले आहेत. ही समस्या सुटली जात नसल्याने देसाई यांनी आपल्या घरात साचलेला कचरा गोणीत भरून महापालिकेसमोर आणून टाकला. दरम्यान महापालिकेत कित्येक वर्षांपासून असलेल्या सत्ताधाऱ्यांनी स्थानिकांना वेळोवेळी आश्वासने देण्याव्यतिरिक्त कुठलीही ठोस उपाययोजना केलेली नाही व त्यांच्याच नाकर्तेपणामुळे महापालिकेला स्वतःची कचराभूमी नाही. सद्यस्थितीत शहरात कचऱ्याची विल्हेवाट नीट लावली जात नसल्यामुळे रोगराई व घाणीचे साम्राज्य वाढून ठाणेकर नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. आज मी माझ्या घरातील कचरा इथे टाकला आहे. जर लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावला नाही तर महापालिकेच्या प्रत्येक मजल्यावर कचऱ्याचे ढीग उभे करू, असा इशारा suhas desai यांनी दिला आहे.
गेले सात ते आठ दिवस आम्ही भोगतोय, मी आणि माझ्या ठाण्यातले नागरिक, की वेळ जागोजागी कचरा पडलेला आहे. आता तर रस्ते संपलेले आहेत, तर लोक तो कचरा पर्याय नसल्यामुळे नालेत टाकायला लागलेत. जे नाले साफसफाई करायला आम्ही वर्षातनं दोन वेळा करोड रुपये खर्च करतो, ही परिस्थिती आहे. आज ठाणे शहरामध्ये प्यायला पाणी नाही. आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं एकदा कुठेतरी शटडाऊन असतंच. आज बऱ्याच ठिकाणी ड्रेनेज लाईन ओपन झालेले आहेत, ड्रेनेज वाहत असतं, धड चालायला रस्ते नाही आहेत आणि ही कचऱ्याची समस्या आहे. ही समस्या महापालिकेने आम्हाला कुठेतरी लावून दिली पाहिजे. महापालिका टॅक्स रुपये आमच्याकडनं सगळ्यांकडे पैसे तर घेत आहे ना ठाणेकरांकडनं. आज तुम्ही करोडो रुपये पेंटिंगला खर्च करताय. काय स्व-, स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे, काय कुठे गेलं ते? स्मार्ट सिटी फक्त पेपरवर, स्मार्ट सिटी तर आम्हाला कुठे दिसत नाही आहे. मग ह्याला कुठेतरी मला वाटतंय, कदाचित मला असं वाटलं की महापालिका आणि प्रशासन झोपलेलं आहे, यांना कुठेतरी जागं करण्याची ग-, गरज आहे. त्यामुळे मी आज हा माझ्या घरातला कचरा इथे आणून टाकलेला आहे. जर येत्या चार पाच दिवसात महापालिकेने हा सगळा कचरा स्वच्छ केला नाही ठाणे शहरातल्या नागरिकांच्या आरोग्याशी अशीच खेळत राहिले तर हा कचरा उचलून मी या महापालिकेच्या संपूर्ण चार मजल्यामध्ये नेऊन टाकेन. ही माझी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे हे शंभर टक्के प्रशासनाचं फेल्युअर. सत्ताधारी सत्ताधाऱ्यांचं काम करताय, विरोधी पक्ष नेता म्हणून मी माझं काम केलं आहे. हे सत्ताधाऱ्यांचं आहे, हे प- प्रशासनाचं आहे. प्रशासन झोपलेलं आहे, प्रशासनाला समजत नाही बाहेर काय चालू होते. त्यांना फक्त त्यांच्यासमोर स्वच्छ दिसतंय, स्वच्छ आहे, सगळं ठाणं स्वच्छ आहे. ही परिस्थिती शंभर टक्के उतरत नाही आहे. आयुक्त तर कुठे दिसत नाही आहेत या ठाणे शहरात. फक्त त्या ए सी कॅबिनमध्ये बसून मिटिंगा घेत असतात आणि ठराविक त्यांचे जे लाडके नगरसेवक आहेत त्यांना निधी देतात, बाकी संपलं. सर, कसं आहे, ट्रान्सपोर्टेचा प्रश्न आहे त्यांचा, तो त्यांचा प्रश्न आहे. हा कचरा उचलायचे, हे पाण्याचे, ह्याचे पैसे टॅक्स रूपी आम्ही महापालिकेला देतोय. आम्हाला आमचं ठाणं स्वच्छ ठाणं पाहिजे. जशी तुम्ही म्हणता ना स्मार्ट सिटी, तशी पाहिजे. अशी कुठेही स्मार्ट सिटी या ठाणे शहरात आम्हाला एक टक्कासुद्धा दिसत नाही.